बांधकाम कामगार मंडळामार्फत चालू असणारे पोर्टल पूर्ववत करण्याबाबत रिपब्लिकन कामगार सेनेचे कामगार आयुक्तांना निवेदन. तालुका स्तरावर करण्यात आलेल्या सुविधा केंद्रात बांधकाम कामगारांना जाऊन फॉर्म भरणे अडथळ्याचे ठरत आहे. सुविधा केंद्रात येणाऱ्या तालुक्यातील बऱ्याच बांधकाम कामगारांना स्वतः सुविधा केंद्रात उपस्थित राहून फॉर्म भरणे शक्य होणार नाही, कारण बरीच गावे ही सुविधा केंद्रापासून जास्तीच्या अंतरावर आहेत. त्यामुळे बांधकाम कामगार या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता असल्याने बांधकाम कामगार मंडळामार्फत चालू असणारे पोर्टल पूर्ववत करण्याबाबत रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीने सोलापूरच्या कामगार आयुक्तांना मंगळवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास निवेदन देण्यात आले. पोर्टल पूर्ववत चालू न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिला. यावेळी रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कोळी यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
सेना यांच्या माध्यमातून कामगार आयुक्त गायकवाड साहेबांना निवेदन आज देण्यात संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलं. निवेदन देण्याचा विषय असा होता की आज बांधकाम कामगार ते स्वतः घरातून बसून ते फॉर्म भरत होते, परंतु ते शासनानं सध्या सुविधा केंद्र चालू केलेले आहे खाजगी कंपनीला देऊन आणि ते त्वरित रद्द करावे आणि पहिल्यासारखं पोर्टल पूर्वीसारखं पोर्टल चालू करण्यात यावं. त्याचबरोबर क्लेमची आज क्लेमचं सध्या सगळं बंद आहे. त्याचबरोबर कामगार मंत्र्यांनी घोषणा केली पाच हजार रुपये सामग्री निधीची, ते देखील पैसे त्यांनी कामगाराच्या खात्यावर टाकण्यात यावं. येणाऱ्या काळात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या माध्यमात देतो. आमचे सहकारी मसूद कळकुंबे असतील, विजय शुक्ल असतील, विकास क्षीरसागर असतील, गणेश पवार साहेब असतील आणि सागर कुळे येणाऱ्या काळामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन होईल आणि मोठ्या संख्येनं उद्याच्या सात तारखेला पुणे येथे माननीय कृती समितीचे निवेदक शंकर पुजारी साहेब आणि सागर तायडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो मेळावा होणार आहे त्या मेळाव्याला जास्तीत जास्त कामगार तिथं घेऊन जाण्याचा प्रयत्न चालू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.